तर मला की इकडं म्हणा, इकडं बघा म्हणा की Thank you ना.
thank you.
<laughs> तर हाय सगळ्यांना नमस्कार, स्वागत आहे परत एकदा. खूप दिवसांनी म्हणजे असा व्हिडिओ बनवायला लागले. तर चला आज एक स्पेशल काहीतरी आहे, म्हणजे स्पेशल सरप्राईज वगैरे आहे. तर काय सरप्राईज आहे ते तुम्हाला सांगणारच आहे. तर कोणाला माहिती पडेल नाही माहिती. तर हे बघा, आज माझ्या मिस्टरांचा बर्थडे आहे, त्यासाठी त्यांच्यासाठी सरप्राईज आहे. तर त्यांच्यासाठी मी केक वगैरे आणला आहे. मी गुलाबाची फुलं वगैरे बघत होते डेकोरेशनसाठी, चालत गेली गाडी काही नव्हती, फुलं आणले. थोडंसं डेकोरेशन करते, थोडंसं नॉर्मली. फुलं तर खूप महाग होते, म्हणजे एवढीशीच गुलाबाची फुलं 10 फुलं 80 रुपयाला गुच्छ होता आणि एवढी छोटुलीच होते, त्यामुळं मी काय घेतले नाही आहेत. म्हटलं आपलं साधं सिंपल इथं थोडेसे बलून वगैरे लावायचं आणि केक वगैरे कटिंग करायचं. म्हणजे म्हणजे मी शक्यतो करत नाही, म्हणजे म्हणजे कधी ह्याच्या अगोदर केलं पण नाही. तर ह्याचं एक कारण आहे. तर ह्याच्या अगोदर मी कधी त्यांचा बड्डे केलेला सुद्धा नाही आहे. तर आता एक कारण आहे, म्हणजे कसं असतं, भांडण जरी झालं तरी शेवटी आपला नवरा असतो आणि नवऱ्याचं कसं असतं, मित्रांसाठी बाहेरच्या लोकांसाठी करतात पण घराच्यासाठी कमी करतात, असं माझ्या नवऱ्याचं आहे. म्हणजे घरच्यासाठी कमी आणि बाहेरच्यांसाठी जास्त. तर मी म्हटलं आपल्याला एखादी वस्तू घ्यायची असली तर आपण भांडून त्यांनाच घेतो, किंवा साडी घ्यायची म्हटलं, ड्रेस घ्यायचा म्हटलं तरी भांडण त्यांच्यासोबतच करतो. मग त्यांच्यासाठी त्यांचेच पैसे गेले तर काय म्हणजे हरकते. तर त्यांनीच मला म्हणजे खर्चीला पैसे दिलेले होते माझ्याकडं, तर त्याचंच जाऊन एक केक घेऊन आलेले आहे आणि त्यांच्यासाठी थोडीशी सरप्राईज करते. म्हणजे ते येणारच आहे, तर त्यांनी काही आवरलेलं वगैरे नाही आहे, मी सुद्धा आवरलेलं नाही, असं साधं सिंपलच. तर एक छोटासा एक ब्लॉग जेवढा होईल एवढा तुमच्यासोबत शेअर करते, म्हणजे आमचा फॅमिली ब्लॉग म्हणजे कसा वाटतोय कसा नाही, तर तो तुम्ही आवडल्यावर व्हिडिओ बघितल्यावर नक्कीच सांगा. तर चला आता डेकोरेशन वगैरे करते आणि तुम्हाला दाखवते. तर बघा आता असे मी एवढे थोडेसे बलून वगैरे फुगवलेत आणि इथं एक बिडशी टाकलेले छोटंसं, म्हणजे जे की असतं म्हणजे नाही का, तर दुसरं काही नाही आहे. पण तेच कसं आहे, आपण आता त्यांना आवडतं आहे का नाही, मग सरप्राईज देते मी, त्यांना माहिती नाही आहे मी हे केले. थोडे फुलं भेटले असते तर मस्त हार्ट शेपचं वगैरे हे काढलं असतं, पण जाऊ द्या, जे आहे ते मी फर्स्ट टाईम करते आणि काय चुकलं तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, असं करायला पाहिजे होतं, तसं करायला पाहिजे होतं. मी स्पेशली नवऱ्यासाठी कधी काय केलंच नाही आहे. आणि तर चला बघू आता काय करते ह्याला, म्हणजे सुच. तर फायनली बघा असं केलेलं आहे डेकोरेशन, मी तुम्हाला दाखवते. आणि काय नाही, इकडून इकडून बलून लावलेत आणि इथं ते बसतील आणि इथं केक ठेवता येईल अशा हिशोबाने केलं आहे. तर बघू इथं छान वाटतंय, केक बलून नको, तर असं केलेलं आहे मी. तर कसं वाटतंय तर सांगाच, म्हणजे चालूच आहे अजून. तर ताट वगैरे करते ओवाळायला. सगळ्यांनी माझ्या मिस्टरांना हॅपी बर्थडे करा.
तर असं इथं छान ताट केलं होतं, म्हणजे साधं सिंपलच, जसं की तुम्हाला बोलले होते, जास्त काय डेकोरेशन वगैरे नाही आहे आणि फर्स्ट टाईमच बर्थडे केलेला आहे आम्ही असं सेलिब्रेशन.
तुमचा ह्याच्या आधी कोणी बर्थडे केलाय का माझ्यासारखा सांगा, कोणी केलाय?
आई बापाने केलाय का? पोराचा कधी केला का तुम्ही लगे तुमचा बर्थडे आई बापा करणार? या बसा इथं. कसं बरं, कसं वाटलं सरप्राईज? कसं वाटलं? छान वाटलं? वाटलं होतं का असं करेन? इकडं बघा, वाटलं होतं का असं करेन?
आता काय?
वाटलं होतं का सांगा? नाही ना?
तर बऱ्यापैकी त्यांना माहीतच नव्हतं की मी केक वगैरे आणलेला आहे म्हणून. फक्त म्हटलं होतं की घरी या, जेवण वगैरे करायचं आहे, स्वयंपाक वगैरे झालेला आहे असं बोलून घेतलं होतं. तर इथं केकचं बॉक्सिंग म्हणजे ओपन चालू आहे. तर असा केक आणला होता मी आणि आता मी घेतलं म्हटलं माझ्या पद्धतीनंच नाव टाकणार, तर मी असं टाकलं होतं नाव त्याच्यावर. आणि बऱ्यापैकी म्हणजे फर्स्ट टाईमच असं बड्डे केलेला आहे आणि त्यांना पण म्हणजे कसं वेगळं वाटत असेल नसेल नाही माहिती, पण ते म्हटले की छान वाटलं वगैरे. आणि म्हणजे कसं आपल्याला जर कुठली गोष्ट करायची असेल आणि मनातून केली तर ती चांगलीच असते. आणि मग ती जास्त हे असो म्हणजे महागाची असो, स्वस्तातली असो किंवा जास्त मोठं सरप्राईज असो किंवा छोटं तर कोण नव्हतं, तर मी एकटीच होती आणि दुसरं कोणाला बोलवलं नाही आहे. तर त्यासाठी मीच एकटीनंच ओवाळलं आणि मग ओवाळल्याच्या नंतर गिफ्ट दिलं.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear आहो. बरे केक चारू द्या.
आता केक कटिंग वगैरे झाल्याच्या नंतर मुलांना वगैरे खाऊ घालतात आणि असं झालेलं आहे बर्थडे सेलिब्रेशन. आणि तुम्ही म्हणताल की गिफ्ट काय दिलं, तेही तुम्हाला सांगणारच आहे. तर जास्त काय मोठं गिफ्ट वगैरे दिलं नाही, तर इथं मला खाऊ वगैरे घालत होते. आणि फर्स्ट टाईम ते असं न कालवा करता, न रागाने म्हणजे न भांडण वगैरे करता व्हिडिओमध्ये आलेले आहेत. नाही तर त्यांना व्हिडिओमध्ये यायला तर अजिबात आवडत नाही, नाही तर मला तरी काहीतरी बोलतात व्हिडिओ वगैरे बंद कर, तर असं काही झालं नाही.
सांगा कसं वाटलं, कसं वाटलं सांगा. हां, ह्याच्या आधी कोणी केलं का असं? मी बी फर्स्ट टाइमच केलंय. हां, अहो thank you तर मला की इकडं म्हणा, इकडं बघा म्हणा की Thank you ना.
Thank you.
<laughs> आता कुठं चालले काय तुम्ही बोलता आता? तर फायनली बर्थडे झाला आणि तो कसा झाला तो तुम्ही सांगा. मी तर सांगू शकते की मी फर्स्ट टाईम केला आहे, त्यांचासुद्धा फर्स्ट टाईमच असा झालेला आहे, म्हणजे ह्याच्या अगोदर काय कोणी केलेला नाही आहे. आणि म्हणून म्हणते मी की तसं चांगलंच झालं आहे, म्हणजे असं बाहेर हे ते करण्यापेक्षा खूप चांगलं झालं आहे, बऱ्यापैकी झालं. मी फर्स्ट टाईम केला आहे म्हणून थोडंसं डेकोरेशन वगैरे काय आपल्याला माहिती नव्हतं, पण पुढच्या वेळेस नक्कीच काहीतरी म्हणजे जर आम्ही <laughs> सोबत असेल तर म्हणजे नाही करायचं, सोबतच राहणार आहे असं काही नाही आहे. तर व्हिडिओ म्हणजे बर्थडे सेलिब्रेशन कसं झालं हे मला तुम्ही सांगा. आणि असं बरं म्हणजे छान वाटतं की बाबा आपण काहीतरी केलं आहे, तर त्यांनाही छान वाटलं. म्हणजे असं कुणी आपल्यासाठी काहीतरी वेगळं केलं. आणि कसं आपण लहान असताना, कारण आपल्या वेळेस बर्थडे वगैरे काही नव्हतं, म्हणजे कोण करत नव्हतं, त्याच्यामुळं हे नसतंय म्हणजे नाही का. आता आपल्या मुलांचे कसे आपण बर्थडे करतो, हे इकडे बघा केक कापला एकासाठी आणि चालू केलं एकाने, म्हणजे त्यांनी काय थोडंसं खाल्लं केलं आणि व्हिडिओ शूट करायला कोणी नव्हतं म्हणून थोडं थोडंसं एकदा अथर्वकडे दी किंवा एकदा मी घे असं शूट केलेलं आहे आम्ही. हां हां, एवढं गरज आहे का कापायची? तर खूप छान म्हणजे केक तर खूप सुंदर होता असा जेम्सचा वगैरे. म्हणजे मी जिथं केक घ्यायला गेलते का तिथं म्हटले मुलं वगैरे असेल ना तर असं हे जेम्स वगैरे असलेले छान आहेत. आणि हे चॉकलेट पूर्ण चॉकलेटचं आहे आणि हे बॉल्स वगैरे पूर्ण चॉकलेटचे आहेत. आणि खूप आणि मला पण चॉकलेटचा केक खूप आवडतो आणि स्पेशली मुलांसाठी पण आणला आणि आहोसाठी पण आणला, म्हणजे नवऱ्यासाठी पण आणला.
पण बॉल्सचे.
आणि त्यांच्यासाठी गिफ्ट होतं, ते काय होतं काय नाही ते.
करतो मी नाही करत.
तर त्यांनी माझा एक वेळेस गावाकडं केलं होता आणि म्हणजे फक्त केक कटिंग वगैरे केली होती तेव्हा पण मला म्हणलं, मला असं वाटलं होतं आयुष्यात माझा पहिल्यांदा बर्थडे असा सेलिब्रेट झालेला आहे. आणि सगळं प्रत्येकाला कोण आपला मित्र वगैरे हे करून असं हा मैत्री पण असावी, पण किती आपल्याला विचारणार आहे. आणि माझ्या नवऱ्याचं असं आहे सगळ्यांना विचारणार पण त्यांना टायमाला कोणी विचारत नाही असे. तर चला असू द्या, शेवटी मी कसली का ना बायको, तिनेच थोडं का होईना सरप्राईज दिलेला आहे. आणि बाकी तुमच्यावर डिपेंड आहे की व्हिडिओ कसा वाटला काय वाटला ते कमेंट करून मला नक्कीच सांगा.